दुष्काळाला सामोरं जात असलेल्या बीडसह आता marathwada ला टँकर मुक्त व्हायचं असेल तर वनक्षेत्र वाढवावं लागेल. पण वनक्षेत्र अभावी या भागामधील पर्जन्यमान कमी कमी होत आहे आणि याचबरोबर कधी कधी अतिवृष्टीचा सुद्धा सामना करावा लागतोय. हे जर टाळायचं असेल तर वनक्षेत्र वाढवायलाच हवं आणि याचसोबत शेतकऱ्यांनी सुद्धा किमान आपल्या पिकाला एक पाणी देता येईल अशी वॉटर बँक तयार करावी असा उपाय पाणीवाले बाबा अर्थात rajendra singh यांनी दिलाय. याबाबत त्यांच्याशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी उदय नागरगोजे यांनी, पाहूयात.
बीड जिल्ह्यात आणि महाराष्ट्रात वारंवार दुष्काळाचा सामना करावा लागतोय. या दुष्काळावर काही उपाययोजना व्हायला पाहिजेत, यासाठी सरकारी पातळीवर जरी प्रयत्न केले जात असले तरी सर्वांनी समोर येऊन यात सहभाग घेतला तर हा दुष्काळ कायमचा हटवता येईल, अशी संकल्पना आपले जे पाणीवाले बाबा म्हणून ज्यांची ओळख आहे rajendra singh राणा, ते आपल्यासोबत आहेत. आपण जाणून घेऊया नेमके यावर काय उपाय करता येतील. क्या बताएंगे सर, महाराष्ट्र में जो सूखा गिर रहा है बार बार, उसके लिए क्या करना चाहिए?
देखिए, दुष्काल मुक्ति का एकमात्र उपाय है कि राज और समाज और जो दुष्काल के बारे में जानकारी रखने वाले लोग हैं और जिनकी आंखों में पानी है, जिनकी आंखों में पानी नहीं हो तो क्या पानी बचाएंगे।
सर्वात प्रथम जर बघितलं तर महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या जिल्ह्यांमध्ये 25 ते 30% फॉरेस्टचा कव्हर आहे त्या त्या जिल्ह्यांमध्ये टँकर अजिबात चालत नाही. बीडसारख्या जिल्ह्यामध्ये फक्त 1.5%, सांगलीसारख्या जिल्ह्यामध्ये 3-3.5%. या या जिल्ह्यांमध्ये जर जवळून बघितला आणि हे रिसर्च केलेली गोष्ट आहे की तिथं फॉरेस्ट कव्हर कमी असल्यामुळं तिथं पावसाचं प्रमाण कमी होतो, तिथं पावसाचं प्रमाण कमी झाल्यावर तिथं दुष्काळी परिस्थिती निर्माण होते, म्हणून टँकर चालतात तिथं. तर जे खर्च टँकरवर होतो ते वनीकरणवर जर खर्च झाला तर लाँग टर्ममध्ये कमीत कमी हे जे आपण समोर जावा लागतो दुष्काळाला ते आपल्याला यावर मात करता येईल असं आम्हाला तर ठाम. आणि दिस is हे सगळं म्हणजे रिसर्चद्वारे लोकांद्वारे ऑलरेडी इस्टॅब्लिश्ड सायन्स आहे. त्या धर्तीवर ऑलरेडी इथं इको बॅटेलियन म्हणून काम करत आहेत, पण मला वाटते तो योग्य आहे.
ज्या भागामध्ये चांगलं काम पाण्यासाठी केले गेलेलं आहे तिथं पिण्याच्या पाण्याची कमी नसेल. भलेही ते शेतीसाठी पाणी कमी पडेल, पण निदान पिण्याच्या पाण्याचे जे प्रश्न होता, जे टँकर्स लावावं लागायचे आणि आपली जी ओळख जी marathwada नाही तर टँकरवाडा झाली होती, मला असं वाटतं की ती निश्चित यावर्षी कमी होईल.
Uday Nagargoje, Pudhari News, Beed.